हे बघा, आम्ही आता वाजले तीन आणि एवढ्या उन्हाचं बनवायला लागलोय कच्च्या दुधाच्या वड्या.
वडा बनवणार आहे.
तुमच्याकडं काय म्हणतात माहीत नाही, पण हे कच्चं दूध आहे. तर याच्या बनवायच्यात आता वड्या. आणि त्या काय मला काही येत नाही आहेत बनवायला, मी कधी बनवल्या पण नाहीत आणि खाल्ल्या पण नाहीत. तर आता ह्या आल्यात सारिका ताई आणि यांच्याकडून बनवून घेते मी. तर हे बघा, पहिल्यांदा यांनी याच्यात साखर आणि इलायची काढून घेतली बारीक करून. आणि इथं बनवते मी रसना. तर हे बघा, याच्यात साखर आणि इलायची पावडर टाकलेली. तर हे बघा, त्यात टाकून त्यांनी मिक्स करून घेतलंय. मला नाही माहिती कसं लागतंय ते पण नाही माहिती. आणि हे बघा, आता घेतलंय कुकरच्या डब्यात दूध ओतून. आणि भांडे छोटे असल्यामुळं कुकरचे त्याच्यामध्ये त्यांनी एक पातेलं ठेवलंय.
कुकरचं लब्बर काढलंय. शिटी ठेव.
आणि हे बघा, कुकरची शिट्टी काढली आणि आता कुकर लावलंय. किती मिनिट ठेवायचं होते लावून?
दहा मिनिटच ठेव, पाच दहा मिनिटं ठेव. द्या की कुठे ते लायटर. हा बारीकवाला आहे ना?
मोठा आहे.
अहो हे ढाका असं मोठा नका करू, बारीकच करा, जळलं नाही पाहिजे.
आणि हे बघा, आता दिलंय कुकर लावलंय.
मी पिणार नाही आहे.
यात काय टाकलेलं नाही आहे.
साखर टाक.
तर या रसना प्यायला तुम्ही पण. ऊन पडलंय आता, हे बघा किती ऊन पडलंय.
बर्फ पण नाही टाकला मी.
तर हे बघा, इथं रसना द्यायचं चालू आहे. मिस्टर आलेत माझे, दुपारीच आलेत आणि आता आम्ही बनवलाय रसना.
थोडीशी पिळी.
तर हे बघा, मला अशी डॉल बनवायची आहे
बाई
लोकरची, त्यासाठी आणली मी काल नंदेच्या इथून बघायला.
नदीच्या इथून आणले होय.
बघा, हे पायपुसणं पण बनवलंय मी, दोन दिवस झाले याला बनवून. आणि ते बघा, तिथं लावलेलं तोरण पण मीच बनवलेलं आहे. आता लोकरचं बनवायचंय मला. हे बघा किती ऊन येतंय घरामध्ये. हे बघा, दूध जळ आहे का काय माहित नाही, वास तर यायला लागलाय
अगं खालचं पकड दे, पकड.
खाल.
हा काय वर येतंय बघ. एक एकच होऊन दे, जाऊ दे.
हे बघा, वड्याचा झाला पचका.
पचका नाही झालाय.
कुकर घ्या खाली, कुकर घ्या पोळण.
फटक्यात.
हे बघा, त्या दिवशी व्हिडिओ दाखवली होती कोथिंबीर किती आली म्हणून.
हम्म, ती त्या दिवशी बोलत होती ना, त्या दिवशी ती माझं नाव घेते
आणि आता आहे ना जळून चालली आहे कोथिंबीर, म्हणजे जळत नाहीये पण खाली पिवळी पडायला लागली आणि अशी पडून जाते, उंच नाही, अशी जाड आहे ना, एकदम हाडकुडी आहे.
म्हणलं काल काय झालं?
तर माहित नाही काय झालं. आता मी याला सगळे उपटणार आहे.
काय कामावरून आले का? तर बोलला हा घंटे ड्युटी करते.
आणि हा बघा बटाटा, बटाट्याला काय बटाटे नाही द्यायचे, दाट आहे म्हणून.
मी बारा बारा घंटे ड्युटी करते, हा काय करतोय बघा बघा.
आणि हा आहे कढीपत्ता.
म्हणून चौथी उद्याची चौथी हा.
याला आता सगळी कोथिंबीर उपटणार आहे मी आणि त्याच्यामध्ये काहीतरी दुसरं काहीतरी लावणार आहे.
काल परवा परवा आज दुसरा दिवस. हम्म.
ह्या बघा इथं कारल्याच्या बिया ठेवल्यात, त्या पण लावायच्यात मला.
तुझ्या तुझ्या पाय आमच्या पाय तुझ्या घरात काही नुकसान होतं का? आम्ही तुझ्या घरात जातो का?
बघा कसलं ऊन पडलंय.
नाही.
हे बघा हे घेतलंय मी मिशोवरून. आणि हे बघा आपले भगवान बाबा.
तू गेले.
तर हे बघा असं झालंय, काय माहिती बनलंय का नाही मलाच नाही कळत आहे. मी खाल्लं पण नाही त्याला कधी. आणि दोन ते दोन बसाना त्याच्यामध्ये, म्हणून एक अर्धा शिजलेलं काढून ठेवलंय.
झालं गे.
राडा पडलाय आता. हे रसना पिलेले आहेत आणि आता घासून टाकायचे मला भांडे. एवढं पाणी गरम येत आहे ना. हे बघा हे आपला मनी प्लांट. तुम्हाला असल्या चिकाच्या वड्या येत नाहीत का?
नाही बा, मी केलं नाही कवा चिकाच्या वड्या की खरूच करते खरूच.
आपल्या गावाला करीत नाही तर मग ते खरंच आहे बाई ते.
नाही वड्या, तुम्ही आता वड्या कापणार आहेत ना ह्यानी.
हम्म, ते खरंच मध्ये थोडं पाणी राहतं ना.
हा, प- पाणी असतं यात, नसतं पाणी.
हम्म. डब्बे घेतलेत आणि उन्हाळ्यामध्ये एवढ्याच पापड्या कुरड्या ठेवायच्या.
ते आमचं नाव काढलं तेव्हा माझं माझं नाव काढलं तर मी पर्सनल बोलले नाही, तर मी सरळच बोलणार स्पष्ट.
एवढे डब्बे भरून पापड्या कुरड्या असतात ना.
तुम्ही काय केलं तेव्हा आमच्या माझ्या नवऱ्याशी चांगलं बोलले बिलले बोलले बिलले.
तर मी ही मांडणी घेतली पूजेच्या वेळेस, कारण इथं ठेवायला हे नव्हतं म्हणून. आता आपल्याला पुढच्या वर्षी अजून घराचं काम करून घ्यायचं आहे. आणि ही साधी मांडणी आहे, कारण हे वापरायचे भांडे वर येतं फक्त, आणि बाकीचे हे किचन ट्रॉयल्यामध्ये.
हम्म. तीन डबे लागले असते तुम्हाला.
हे बघा मी बनवते आता भाकरी, कारण की माझे मिस्टर दुपारी येत नाहीत कधीच.
भाकरी होणार आहे व्हय?
याच्या तुम्ही सांगा, थांबा, तुम्ही किती भाकरी करणार याच्या?
हम्म. पाच बनवणार ह्याच्यात, तीन मोठ्या मोठ्या लाटा.
त्या म्हणतात मी पाच.
मी पाच घालून, पाच नाही चार घालून ह्याच्यावर, छोट्या छोट्या.
मी याच्या पाच भाकरी करीन. सासूबाई म्हणल्या तीन आणि मी केल्यात सहा.
सहा.
नाही हो, त्यांचं काय ऐकतंय सहा. मी बारीक बारीक ह्याच्या करणार होती.
मग तुमच्या दोन चार भाकरी खावा लागत असते. म्हणले बारीक केल्या एका भाकरीत तर पोट भरायचंच काम नाही.
एवढी मोठी भाकरी मी नाही खात. एवढी कोण खाईल? माझा जीव जाईल एवढं खायला तर.
खरं बाई, मग तुम्ही जेवण लय करीत नाहीत का?
मग एवढं अर्धी बस झाली.
आमच्या दोन चार दोन चार खातीत असल्या भाकरी.
नको.
मग तुम्ही खाता काय मग? तब्येत कशी कमी होईना?
तेच ना. नाही आता ते आमच्या ते.
हे बघा माझ्या झाल्यात आता भाकरी बनवून, आणि मी आज वेगळ्या पद्धतीचा ठेचा बनवणार आहे.
ओ दादा, कोणतरी आलंय. ऐ ऐ बहिणी,
तर मी आज वेगळ्या पद्धतीचा ठेचा बनवणार आहे. तर याच्यामध्ये मी मिरची म्हणजे बिना भाजलेली आहे, भाजली नाही, कच्ची मिरची, शेंगदाणे आणि मीठ आणि लसूण बारीक केला आहे. तर हे बघा इकडं कापलं आहे टमॅटो आणि कांदा. तर हे बघा इकडं आपलं हे असं झालं आहे खरवस. तर याच्या वड्या पाडायच्या थंड झाल्याच्या नंतर.
मोहरी कशाला लागते?
हो, नको नको नको.
नुसतं जिरा नाही, मिक्स आहे जिरा मोहरी.
आहे कुठं मोहरी जिरा?
हे तर
हे बघा सासूबाई करतात ठेचा, त्यांच्या पद्धतीने करायचा आहे.
मौरी आहे.
हो की चुका.
आणि ह्या बघा ह्या वड्या अशा काढल्या, थंड नव्हता झालेला, तर अशा निघाल्यात.
अहो जिरा आहे कुठं?
नाही जिरं मिसकई
नाही जिरा नाही, मिक्स आहे. तर हे बघा यांनी कांदा आणि टोमॅटो कापून
काय करायचं आहे?
मिसकई मिसकई
घेतलंय,
मिक्स आहे कुठे?
हा
मिक्स आहे. तर हे बघा कशा करतात सासूबाई. तर तव्यामध्ये कांदा टाकलाय. कांदा आणि टोमॅटो सोबतच भाजून घ्यायचंय का?
हम्म.
आ
सोबत भाजून घ्यायचं, मग परत हे टाकायचं.
तवा पडन.
हम्म.
चला तर चला सरका. हे वडा व हे ट्रॉयली वडा ती नाही, ही ही ती पलीकडची बाजूची.
खाली खाली
तर चला आपण काय तर काय पण केल्याच्या नंतर आपण पहिलं महाराजांना नैवेद्य दाखवतो. तर हे बघा हे छोटे छोटे भांडे महाराजांचे आहेत.
हम्म, हम्म. कुठला महाराजांना दाखवतात? रायजिरा टाकलाय होय तुम्ही?
नाही टाकली मिसकई म्हणते.
हा.
मिसकई
तर आपला दिवा विजला, आता उशीर झालाय खूप.
आणि ती मिसकई झाली
मी जरा टाकलंय.
तर चला मी माझ्या मिस्टरांना देते हे खायला, कारण त्यांनी
फक्त असंच.
हे बघा असं केलंय सासूबाईने, याच्यात कांदा टाकल्याच्या नंतर टोमॅटो टाकलाय. तर मी देते माझ्या मिस्टरांना हे खायला. तर कसं झालंय हे बघते, म्हणजे त्यांनी आणलंय. आणि ओ बघा हो हे वड्या सांगा ना, मी नाही केल्या, सारिका ताईने केल्यात. हा जास्त गोड झाल्यात का? तर हे बघा हे असे झाल्यात, छान आहेत मस्तपैकी. तर हे बघा आपल्याला आणायची आहे आपल्या कोथिंबीरीची कोथिंबीर. तर हे बघा सारिका ताईने उपटूनच आणली वाटतं.
थोडीशीच आणली, जास्त नाही आणली.
तर मी बऱ्याच दिवसापासून टाकते ती, ती काय मोठी नाही होत आहे. तर मी अशी खुडून घेतली होती, मला वाटलं की खालून परत त्याला उगवण, पण नाही आहे ती कोथिंबीर लावायला आपल्याला व्यवस्थित नाही आली.
त्याच्यात त्याच्यात कापा, याच्यात कापा.
बघा हे बघा असा बनवलाय सासूबाईंनी ठेचा, माहित नाही आता कसा झालाय.
चिमटा दे, चिमटा मिक्स करतो ना.
बंद केलं गॅस.
सासूबाई म्हणले एकदम सुक्का होतोय. सुक्का नाही झाला हे ठेचा. हा
चोकात होत नाही, वाज गॅस नाही.
आता बाजू बाजू घ्यायचा का त्याला?
हम्म.